नमस्कार, मी महेश जोशी. रंगगंध Kalasakt Nyas या चाळीसगाव येथील संस्थेतर्फे दरवर्षी परमपूज्य पुरुषोत्तम दारव्हेकर स्मृती मराठी साहित्य अभिवाचन स्पर्धा आयोजित केली जाते. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या केंद्रांवर ही स्पर्धा प्राथमिक स्वरूपात घेतली जाते आणि अंतिम फेरी चाळीसगाव येथे होते. तसंच परराज्यातील आणि परदेशातील स्पर्धकांसाठी सुद्धा ही स्पर्धा ऑनलाईन पद्धतीने घेतली जाते. सुरुवातीला स्पर्धक म्हणून आणि आता कल्याण केंद्राचा केंद्र प्रमुख म्हणून मी रंगगंध परिवाराशी जोडला गेलेलो आहे. यावर्षी विनोदी साहित्य, नर्मविनोद ते खळखळाट आणि प्रवास वर्णन असा विषय या स्पर्धेसाठी देण्यात आलेला आहे. तेव्हा मी तुम्हा सर्वांना आवाहन करतो की तुम्ही सर्वांनी यात आवर्जून भाग घ्या आणि एका वेगळ्याच आव्हानाला सामोरे जा. धन्यवाद.